मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ मरायला चालली, थोडं पुण्य करून मरणार. आणि मी त्याच्या जवळ गेले, जवळ असलेली भाकरी सोडली आणि त्याला सांगितलं, बाबा, नुसतं पाणी पिऊन मरू नका. मग जवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी करून पाणी पिऊन मरा ना. मी भाकरी बारीक बारीक करून खाऊ घातली, पाणी पाजलं, ते बाबा मेलच नाही ना. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई मरायला चालली होती, पण एका मरणाराला घासभर खाऊ घातलं, घोटभर पाणी पाजलं, ते मेलं नाही ग. मग एक काम कर, स्वतः मरून संपण्यापेक्षा मरणारांसाठी जगायला शिक. आणि मी जगायला लागले. इथे सुरुवात झाली माझ्या कार्याची. मनात विचार आला, सिंधुताई सपकाळ मरायला चालली, थोडं पुण्य करून मरणार. आणि मी त्याच्या जवळ गेले, जवळ असलेली भाकरी सोडली आणि त्याला सांगितलं, बाबा, नुसतं पाणी पिऊन मरू नका. मग जवळ भाकरी पण आहे बरं का, भाकरी करून पाणी पिऊन मरा ना. मी भाकरी बारीक बारीक करून खाऊ घातली, पाणी पाजलं, ते बाबा मेलच नाही ना. पटकन मनात विचार आला, चुकते सिंधुताई मरायला चालली होती, पण एका मरणाराला घासभर खाऊ घातलं, घोटभर पाणी पाजलं, ते मेलं नाही ग. मग एक काम कर, स्वतः मरून संपण्यापेक्षा मरणारांसाठी जगायला शिक. आणि मी जगायला लागले. इथे सुरुवात झाली माझ्या कार्याची.